नमस्कार, मी समीक्षा देशमुख. konkanचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना उपशहर प्रमुखांचा केडीएमसी उद्यान अधीक्षकांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या. ठाण्यात दरड कोसळण्याची भीती दुपटीने वाढली, महापालिका बजावते केवळ नोटीस. महाडमध्ये एनडीआरएफची टीम दाखल. माणगावात बकरी ईदच्या दिवशी गोवंश प्राण्याची बेकायदेशीर कत्तल, आरोपी माणगाव पोलिसांच्या ताब्यात. मुसळधार पावसात केमिकलचा टँकर महामार्गावर कलंडला, वॅगनार, कंटेनर आणि दुचाकीला देखील दिली ठोकर. kalyan डोंबिवलीत खाद्यपदार्थांच्या गाड्या उघड्यावर, गॅस सिलेंडरचा सर्रास वापर, कारवाई नाही. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक जाहीर. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. अति धोकादायक झालेली झाडे तोडली जात नसल्याने शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी आक्रमक होत केडीएमसीचे मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव यांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या मांडला. येत्या 2 दिवसात प्रभाग क्रमांक 21, 22, 28 आणि 29 या प्रभागातील झाडांच्या फांद्या छाटण्यासाठी आणि अति धोकादायक झालेली झाडे तोडण्यासाठी कर्मचारी उपलब्ध करून दिली जातील, असे आश्वासन केडीएमसीचे मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव यांनी दिले असल्याची माहिती उगले यांनी दिली.
त्यांनी आम्हाला हमी द्यावी ना. आम्ही तर तुम्हाला मान सन्मान राखतो चालेल, परंतु तुम्ही आम्हाला हमीपत्र द्या की आम्ही 2 दिवसात तुमच्या तक्रारी.
दरवर्षी पावसाळ्यात दरड कोसळण्याचे प्रकार घडत असतात. काळे ढग कमी अधिक प्रमाणात दाटून येतात. त्यातच 2021 साली 14 ठिकाणी दरड कोसळण्याची भीती होती. त्या तुलनेत 2024 या वर्षी दरड कोसळण्याच्या ठिकाणची संख्या 30 वर गेली आहे. त्यामुळे दरड कोसळण्याची भीती ही दुपटीने वाढल्याचे दिसत आहे. दरवर्षी पावसाळ्यात कळवा मुंब्र्यातील डोंगराळ भागात दरड कोसळण्याच्या घटना घडत असल्याचे सांगण्यात येत आहे. यंदा देखील पालिकेने सुरुवातीला यादी जाहीर केली होती, त्यात पूर्वीचीच म्हणजे 14 ठिकाणेच होती. मात्र आता पालिकेने पुन्हा सर्वे करून सुधारित यादी जाहीर केली आहे. त्या यादीनुसार ठिकाणे वाढली असून तो आकडा आता तब्बल 30 एवढा झालेला आहे. पावसाळ्यात काही दुर्घटना घडल्यास महापालिका त्याला जबाबदार राहणार नसल्याचे पालिकेकडून स्पष्ट सांगून आपले हात यातून झटकल्याचे दिसत आहे.
पावसाळा सुरू झाल्यानंतर महाड आणि परिसरात आपत्ती येण्याचे आणि मोठ्या प्रमाणात दुर्घटना घडण्याचे प्रमाण हे मोठे असते. यासाठी पावसाळ्यामध्ये एनडीआरएफची टीम दाखल होत असते. यंदाही 15 जून रोजीच महाडमध्ये एनडीआरएफची टीम दाखल झाली असून या टीमचे कमांडर श्री दिलीप कुमार यांच्याशी आमचे रायगडचे प्रतिनिधी मनोज खांबे यांनी केलेली बातचीत.
त्यासाठी NDRF 15 जून रोजीच महाडमध्ये दाखल झाले आहे. त्यांच्या इन्स्पेक्टरजवळ आपण बातचीत करू आणि त्यांच्याकडून माहिती घेऊ. आप कितने लोग आए NDRF की टीम?
हमारे साथ टोटल 30 रेस्क्यूअर है, जो कि यहाँ पर हमारे 15 जून से हम यहाँ पर महाड़ में डिप्लॉयमेंट है, जो कि लगभग हम 2 महीने रहेंगे। जो कि यहाँ पर रहकर हम अलग अलग इलाके में रैकी करेंगे, जैसे लैंडस्लाइड हो गया, उसको कहाँ पर पहले पिछले साल कई घटनाएं घटित हुई है उसको हम मार्क करेंगे, या वहाँ पर जो मार्क किया गया था उस जगह पर क्या वहाँ अभी भी पब्लिक रह रहा है क्या, उसको हम जिला प्रशासन द्वारा आग्रह करेंगे कि उसको मार्क जो भी मार्क किया गया उस जगह से पब्लिक को सही जगह पर शिफ्ट किया जाए, सुरक्षित जगह पर शिफ्ट किया जाए। जैसे हमारे पास यहाँ महाड़ में सावित्री नदी है, उसमें बाढ़ का हमेशा बाढ़ आते रहता है, उसके आसपास में कौन सी कोई भी पब्लिक रह रहा है क्या, गांव ऐसा कोई है जो गांव की फ्लड में डूब जाता है, तो उसको वहाँ का पब्लिक हम पहले से ही सुरक्षित जगह पर शिफ्ट करने के लिए प्रशासन से आग्रह करेंगे।
माणगाव तालुक्यात बकरी ईदच्या दिवशी गोवंश प्राण्याची बेकायदेशीररित्या कत्तल केल्याप्रकरणी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 17 जून रोजी दुपारी 2च्या सुमारास मौजे लोणशी मोहल्ला येथे आरोपी इम्तियाज गुलाम मोहद्दीन पालेकर वय 55 वर्ष, फुरकान सलीम खान वय 23, सुभान सलीम खानदेशी वय 22 वर्ष यांनी संगनमत करून जनावरांच्या गोठ्यामध्ये जनावरांची कत्तल करण्याकरता कोणत्याही शासकीय परवाना नसताना लहान मोठ्या चाकू व सुऱ्यांनी एका गोवंश प्राण्याची विक्री करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या कत्तल केली. माणगाव पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले, सहाय्यक फौजदार मगर यांनी भेट दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भोसले करीत आहेत. मुंबई गोवा महामार्गावर खेड आणि chiplun दरम्यान परशुराम घाटामध्ये मुसळधार पावसामध्ये लोटे MIDC मधील एका कंपनीमधून रसायन घेऊन जाणारा टँकर महामार्गाच्या दुभाजकाला धडकून पलटी झाला. केमिकलच्या टँकरने कंटेनर, वॅगनर कार आणि एका दुचाकीला देखील ठोकर दिली आणि महामार्गाच्या एका लेनवर पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालक आणि दुचाकीस्वार किरकोळ जखमी झाले. मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक काही काळ बंद करण्यात आली. वाहतूक सर्व्हिस रोडने सुरू करण्यात आली. घटनास्थळी महामार्ग पोलिसांनी धाव घेऊन वाहतुकीचे योग्य नियोजन केल्यामुळे रहदारी झाली नाही व महामार्ग ठप्प झाला नाही.
kalyan Dombivli महानगरपालिका हद्दीत खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि त्यासाठी वापरले जाणारे सिलेंडर हा मुद्दा महत्त्वाचा बनला आहे. बेकायदेशीररित्या सिलेंडर आणि त्याची सुरक्षितता हे विषय समोर आले आहेत. यावर कारवाई करण्याचे आदेश kalyan Dombivli महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सहाय्यक पालिका आयुक्तांना दिले आहेत. डोंबिवली पूर्व पश्चिम स्टेशन परिसर, मानपाडा रोड, पेंढरकर कॉलेज परिसर, फडके रोड, 90 फीट रोड, तर kalyanमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, दुर्गाडी परिसर, मलंगगड रस्ता, kalyan Murbad road व इतर ठिकाणी खाद्यपदार्थांच्या गाड्या, टपऱ्या बिनधास्तपणे सुरू आहेत. गॅस एजन्सी चढ्या दराने बेकायदेशीरपणे सिलेंडर दुकानदारांना पुरवत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. पालिका आयुक्तांनी कारवाईचे आदेश देऊनही याची दखल का घेतली जात नाही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
चा वापर झाल्यामुळे अनधिकृतपणे काही ठिकाणी आपल्याकडे असे घटना समोर आले होते की तिकडे आग लागली. तर त्या ठिकाणी आपण जे माणसं आहेत ओव्हरऑल डेप्यूट करून जे सिलेंडर वापरणारे एजन्सीज आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांचे पेपर्स तपासून घेतोय की त्यांनी लिगली इलिगलरित्या कसा सिलेंडर घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना जे सिलेंडर देणारे एजन्सीज आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचं एक नियोजन केलं आहे. सोबतच ज्या ठिकाणी आपल्याला सिलेंडर भेटत आहेत, आपल्या जो पथक आहे त्यांच्या मार्फत त्या कन्सर्न वेंडरवर सुद्धा आपण कारवाई केली जाते आणि याच्यामध्ये एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन आपण सर्व सहाय्यक आयुक्तांना याच्यावर घेण्यासाठी सांगितलेलं आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. निवडणूक आयोगाकडून विधान परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. या निवडणुकीसाठी 12 जुलै रोजी मतदान होणार आहे, तर त्याच दिवशी संध्याकाळी मतमोजणी होणार आहे. त्यामुळे आता इथे कोणत्या पक्षाकडून कोणाला संधी दिली जाणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. 25 जून रोजी या 11 जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे, तर 2 जुलै उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर 3 जुलै रोजी अर्जांची छाननी केली जाणार आहे. तसेच अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख 5 जुलै रोजी आहे. तर प्रत्यक्ष मतदान हे 12 जुलै रोजी होणार आहे. 12 जुलै रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 दरम्यान मतदान होणार असून मतमोजणी 12 जुलै रोजीच होणार असल्याचे निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आले आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.